Vitthal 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 Vitthal.
हम्म गीता तेच सांगतं, तुम्ही कर्म करत जा, फळाची अपेक्षा करू नका, फलाशेकडे ढुंकून पाहू नका, कर्म करीत जा, कर्म करीत जा. मला या ठिकाणी विवेकानंदांची एक अतिशय अशी एक, एक सुंदर कथा आठवते. म्हणजे बघा की विवेकानंद गंभीर होते, चिंतक होते, विचारवंत होते असं सगळेजण सांगतात, पण ते विवेकानंद विनोदी पण होते, मिश्किल स्वभावाचे होते, लोकांची फिरकी पण घ्यायचे. विवेकानंद असे रस्त्याने चालले होत आहे आणि त्या काळात तुम्हाला कल्पना नाही महाराज, अहो विवेकानंदांना अनेक वेळा गुप्त पोलिसांचा, त्या इंग्रजांच्या गुप्त पोलिसांचा त्रास सहन करावा लागला. कारण त्यांना असं वाटायचं की असं काहीतरी भगवी कपडी वगैरे घालून कोणी क्रांतिकारक तर फिरत नाही. म्हणजे घ्या, आहे तर साधू, त्यांना अडवलं, ऐ किधर जा रहा है, कौन है तुम? ते हसले, ते म्हणले महाराज माझी संपूर्ण कफनी वगैरे बघून मी साधू आहे हे तर कोणी सांगेल. हमको बनाता है, हैं? कैसा साधु है तुम? अरे सब साधु लोग लफंगा होता है, तुम लफंगा है और हम सब जानते हैं. आता या त्याच्याशी गुप्त पोलीस म्हणजे काय, खरोखर कपडे घालून बसलेला जो अंमलदार आहे त्याच्याशी तो काय बोलणार होता मनुष्य. त्यांनी हात जोडले. ना, हात जोड़ने से काम नहीं चलेगा, अब तो तुमको हवालात की हवा खानी पड़ेगी. विवेकानंद यांच्याकडे गेले, हात जोडले आणि म्हणाले, महाराज तुम्ही मला कोठडीमध्ये किती दिवस ठेवणार? आता तुला विचार, हाँ हमारे मन में आएगा उतना रखेंगे, एक हफ्ता रखेंगे, नहीं तो एक महीना रखेंगे. अच्छा म्हणे, एक महिना रखेंगे. असं करा ना म्हणे, जरा थोडंसं वाढवता येईल का? हा, दोन चार महिने तरी. आता विचार करायची पाळी त्या पोलिसाची होती. म्हणे है काय को रखने का तुमको, दो चार साल काय को रखने का तुमको, बताओ मेरे को.
तेव्हा विवेकानंद म्हणाले, काय आहे माहिती आहे का, आम्ही साधू, सर्वत्र आम्हाला संचार करावा लागतो. आणि आम्हाला गुरुजींनी सांगितलं की तीन दिवसाच्या वरती एखाद्या ठिकाणी थांबायचं नाही. मग फारच कंटाळा आला तर आम्ही एक दोन तीन दिवस या ठिकाणी थांबतो, पण चौथ्या दिवशी मात्र आम्हाला निघावं लागतं. पायपीट करत दुसऱ्या ठिकाणी जा. आता गंमत कशी आहे माहितीये का, दुसऱ्या ठिकाणी गेल्यानंतर तिथे आम्हाला ओळखणारं कोणी नसतं हो. त्याच्यामुळे त्या ठिकाणी काही खायला मिळेलच का, काही आपल्याला काही कोणी देईलच का, याच्यावर भ्रांत पडते हो. मग उपाशीच राहावं लागतं मग ते. म्हणजे बघा, विनाकारण पायपीट ती आली, जवळ काही पैसे नसल्यामुळे आम्ही काही विकत घेऊ शकत नाही, खाऊ शकत नाही विकत घेऊन. हा, जर कोणाला आमची दया आली तर आम्हाला खायला मिळतं. पण मी असं ऐकलेलं आहे की तुम्ही तुरुंगामध्ये कैद्याला चांगली वागणूक देता. आता काम काय, जे काही तुम्ही काम सांगाल आम्ही करणारच हो, परंतु दोन वेळा तर तिथे खायला मिळते आणि झोपायला व्यवस्थित मिळते असं मी ऐकलेलं आहे. आणि तुम्ही पकडूनच ठेवल्यामुळे मला फिरायची गरज पण नाही. मग म्हणजे कसं आहे माहितीये का, एकाच ठिकाणी माझी सगळी सोय होऊन जाईल आणि मग काय आहे की मी भगवंताचं नामस्मरण करत म्हणजे आनंदाने त्या ठिकाणी राहू शकतो. त्याचं डोकंच फिरलं. तो म्हणलं, ये सब हम नहीं करेगा, हमको क्या तुमने गुलाम समझा है क्या, हम पुलिस वाला है, चलो निकल जाओ यहां से, भागो भागो, एक मिनट भी नहीं खड़ा रहने का, निकल जाओ निकल जाओ. महाराज आपले हसले आणि पुढच्या वाटेने निघून गेले. म्हणजे ही त्यांच्या चरित्रात लिहिलेली कथा आहे, असं आम्ही आपल्या मनाने सांगत नाही. भरपूर कथा आहेत महाराजांच्या. तर अशा रीतीने ते आपले असे हे करायचे. आता आठवलीच म्हणून दुसरी पण एक कथा सांगून टाकतो आपल्याला. कसं असतं संन्यासाचं जीवन एवढं सोपं नसतं महाराज, कठीण जीवन असतं. बरेच काळ भुकेले राहिल्यानंतर त्याला एका ठिकाणी विवेकानंदांना एक असा शेतकरी दिसला. आता शेतकरी म्हणजे कष्टकरी मनुष्य, फार मेहनत करतात शेतकरी लोक आणि तसंच त्यांचं जेवण असतं. त्याने म्हटलं, नमस्कार केला. मग विवेकानंदांना वाटलं की ह्या माणसाने आपल्याला नमस्कार केलेला आहे तर इथे त्याच्याकडे काहीतरी आपलं खायला मिळेल. सांगितलं की मी लांबून आलेलो आहे आणि मी काही खाल्लेलं नाही. ते म्हणे, महाराज अहो आमच्याकडे तर फक्त ठेचा आणि भाकरी आहे. म्हणे द्या म्हणे ठेचा आणि भाकरी. तर त्याचा खरोखर ठेचा इतका ठेचा होता की तो ठेचलाच म्हणजे कसा, महाराजांनी खाल्लं मात्र अशी काय एकदम चटणीने अशी त्यांच्या पोटामध्ये जो भुकेचा आगडोम होता ना तो परवडला, पण हा खाल्ल्याचा जो आगडोम मिरचीचा <laughs> जो उसळला त्याला तोड नाही हो. अक्षरशः महाराज लोळायला लागले. तेवढ्यात तिकडून दुसरा एक जण आला होता. ते म्हणाले, हे लोटांगण स्वामी कोण आलेले आहेत? तो पण बाबा बाजूला त्यांनी टोपलं ठेवलं, तो पाय पडून उभा राहिला. आणि हा तर बिचारा रडायला लागला. म्हणलं आता मी आता साधूलाच मारलं, म्हणजे काही पुण्य तर घडलं नाही, पापच झालं. तो म्हणतो झालं काय महाराजांना? म्हणजे महाराजांनी मिरची खाल्ली, मिरची खाल्ली. ते म्हणाले, अरे बाबा तू काय आणलंस? महाराज माझ्याकडे चिंच आहेत, म्हणजे त्या गाबडलेल्या चिंच असतात ते नाही विकायला आले. लगेच महाराजांच्या डोक्यात कल्पना आली, अरे पटकन तुलाच शोध होतो म्हणे. लोटा घेतला, त्या लोटामध्ये ते चिंचेचा कोळ तो टाकला आणि चांगला त्याचा सार तयार केला. लक्षात घ्या तुम्ही, त्यांना ते पण माहित होतं. आणि ते लोटाभर पाणी ते चिंचेचं त्याने गटागट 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 संपूर्ण पिऊन टाकलं. त्या संपूर्ण तिखटाला या आमटाने मारून टाकलं आणि मग तो दाह शांत झाला. महाराज, ह्या त्या भौतिक गोष्टी आहेत, काय सांगावं तुम्हाला. वाटत आहे तर संपूर्ण फोटो बिटो बघता असे उभे राहिलेले वगैरे शिकागोमध्ये वगैरे. कठीण आयुष्य आहे, कठीण आहे. हा, भक्ती ते कठीण आहे, सुळावरली पोळी निवडतो बळी वेगळाची. हा, कठीण असते भक्ती म्हणणं, साधू बनणं सोपं नसतं.